नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अशी टम्म फुगलेली भाकरी तुम्हाला करायला शिकायची आहे का? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्टेप बाय स्टेप म्हणजे अगदी ज्वारी निवडण्यापासून पीठ चाळण्यापासून सगळ्या स्टेप परफेक्ट भाकरी होईतोपर्यंत सांगितल्या आहेत. तेव्हा चला सुरुवात करूया पहिल्या स्टेपला. भाकरी करताना पहिल्यांदा आपण पीठ चाळून घेतो. तर ज्वारीचं पीठ चाळताना चाळणीमध्ये एखादं नाणं किंवा अंगठी घाला, म्हणजे पीठ पटकन चाळलं जातं. हे बघा किती पटकन चाळून झालं. ही पहिली स्टेप झाल्यानंतर आपल्याला करायची आहे भाकरी. पण कधी कधी गोंधळ होतो की कणिक आहे का ज्वारीचं पीठ आहे, ते कसं ओळखायचं? तर हातावरती पीठ घ्यायचं, चरबरीत लागलं आणि काळसर दिसलं की ते ज्वारीचं पीठ असतं. आता पुढची स्टेप घेऊयात की एक वाटीभर ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्या पिठामध्ये अंदाजाने पाणी घालायचं. आता अंदाजाने म्हणजे किती, तर ओंजळीनं पाणी घालावं लागतं, म्हणून एक वाटी पीठ जर असेल तर त्यात एक ओंजळ पाणी घालायचं आणि ते पीठ असं मळत मळत जायचं. अगदी सावकाश मळायचं आणि तुम्ही जितके वेळा मळाल तेवढी भाकरी मऊसूत होते, म्हणून पीठ मळून घ्यायचं. आणि लागेल तसं पाणी जर जास्त झालं तर थोडंसं पीठ घालायचं आणि अंदाजाने गोळा घेऊन म्हणजे एका वाटी एवढा गोळा करायचा आणि उरलेलं पीठ बाजूला काढून ठेवायचं. आता हा गोळा झाल्यानंतर तो गोळ्याला पूर्ण तळाला लागेल एवढं पीठ परातीमध्ये पसरून घ्यायचं आणि त्यावरती भाकरी सावकाश थापायची. आता सावकाश म्हणजे काठात थापायची, मध्ये थापायची नाही. मध्ये थापले की भाकरी चिरडते किंवा मोडते, म्हणून मग काठ फक्त थापायचे आणि दरवेळी हात उचलायचा, हात भाकरीला टेकवून ठेवायचा नाही. आणि मग काय करायचं तर अशी काठापर्यंत घेतल्यानंतर उजव्या हाताने डाव्या हातावर आणि पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातावर भाकरी घ्यायची. तापलेल्या तव्यावर अशी भाकरी टाकायची, पण टाकतानासुद्धा काय करायचं तर ती सावकाश टाकायची आणि पिठाची बाजू वर आली पाहिजे अशी टाकायची. आता पिठाची बाजू वर आली की नाही की लगेचच त्याला पाणी लावायचं आणि पाणीसुद्धा अगदी काठापर्यंत व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे मग भाकरीला चिरा पडत नाहीत. आणि हे पाणी बघा सुकलं की नाही, सुकलेलं आपल्याला लक्षात येतं. ते पाणी सुकलं की एक उलथनं घ्यायचं आणि ते उलथनं पाण्यामध्ये बुडवायचं आणि काठ सोडवत सोडवत भाकरी उलटायची. उलथनं भाकरीच्या पोटापर्यंत घालायचं, म्हणजे मधोमध तव्याच्या मधोमध घालायचं. आणि हे बघा अशी भाकरी उलटवून घ्यायची आणि नंतर गॅस मध्यम करून काठामध्ये भाकरी भाजून घ्यायची. थोडीशी फिरवावी लागते, नाहीतर भाकरी करपते. अशी दिसायला लागली की नाही की बाजूला काढायची आणि तवा बाजूला घेऊन गॅसवरती भाकरी अशी भाजायची. मस्त भाकरी होते. ज्यांना डाएट फॉलो करायचं ना त्यांनी तर अशी भाकरी पटकन शिकून घ्या. नवशिक्यांसाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. आणि हो, उलथनं वापरा, सवय नसेल ना तर हातावरती वाफ येते आणि चटका बसतो. तर हे बघा कशी टम्म फुगली आहे की नाही. आता पुढची ट्रिक सांगते की आपण जेव्हा दळण करतो ना त्यावेळी ज्वारी जेव्हा झाडून पाखडून निवडून घेतो तर त्यावेळेला काय करायचं, तर 5 किलो दळणाला अर्धा किलो रेशनचे तांदूळ किंवा कुठलाही उकडा तांदूळ, पण वासाचा बासमती वगैरे नसावा, जेवढा साधा असेल ना तर तेवढा तांदूळ त्यामध्ये घालायचा आणि ते दळण दळायला द्यायचं. म्हणजे आपली भाकरी पांढरी शुभ्र होते आणि तांदळाच्या पिठामुळं भाकरीला चिकटपणा पण येतो. तुमचा मग ज्वारी असो किंवा शाळू असो झाली.